की ज्यांना सदोदित एक राजकारणातलं, उमरग्याच्या शहरातलं भरीव व्यक्तिमत्व, कार्याच्या दृष्टीनं आणि तब्येतीच्या दृष्टीनं देखील अतिशय भरीव असणारं व्यक्तिमत्व. सगर लँड डेव्हलपर्सच्या माध्यमातून त्यांनी उमरगा शहरामध्ये अनेकांची घराच्या माध्यमातून स्वप्नपूर्ती केली. आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं शहराचं प्रतिनिधित्व ते करतात. त्या अनिल भाऊंचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी आपल्याला
Dharashiv जिल्ह्यातील एक प्रतितयश उद्योगपती, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील एक सन्माननीय आणि धडाडीचं व्यक्तिमत्व, उमरगा शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अनिल उर्फ पप्पू सागर यांना ज्ञानकिरण सामाजिक बहुउद्देशीय संस्था अणदूरच्या वतीनं मराठवाडा युवा उद्योजक पुरस्कार MAHARASHTRA राज्याचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण आणि जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
की ज्यांना सदोदित एक राजकारणातलं, उमरग्याच्या शहरातलं भरीव व्यक्तिमत्व, कार्याच्या दृष्टीनं आणि तब्येतीच्या दृष्टीनं देखील अतिशय भरीव असणारं व्यक्तिमत्व. सगर लँड डेव्हलपर्सच्या माध्यमातून त्यांनी उमरगा शहरामध्ये अनेकांची घराच्या माध्यमातून स्वप्नपूर्ती केली. आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं शहराचं प्रतिनिधित्व ते करतात. त्या अनिल भाऊंचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी आपल्याला.
शहरातील छत्रपती शिवाजी महाविद्यालयातून बी एस सी पदवी प्राप्त झाल्यानंतर काँग्रेस पक्षाच्या विचारानं प्रेरित झालेला हा तरुण पप्पू उर्फ अनिल सागर यांनी तत्कालीन जिल्हा काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस, आदर्श महाविद्यालयाचे सचिव आणि उमरगा जनता बँकेचे चेअरमन तथा विठ्ठल साई साखर कारखान्याचे संचालक रामकृष्ण पंत खरोसेकर यांच्या सानिध्यात राहून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या काँग्रेस पक्षामध्ये एक कार्यकर्ता म्हणून सक्रिय होऊ लागले. राजकीय आणि व्यावहारिक ज्ञान संपादित करू लागले. सन दोन हजार सोळामध्ये उमरगा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी म्हणून निवडणूक लढवली आणि केवळ एका मतानं त्यांना पराभव स्वीकारावा लागला. पण प्रभा पण या पराभवानं खचून न जाता नव्या जोमानं, जिद्दीनं ते चळवळीमध्ये सक्रिय राहिले. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आदीच्या माध्यमातून जय भवानी कुशल कामगार संस्थेचे चेअरमन पप्पू उर्फ अनिल सागर हे अधिक पटीनं सामाजिक कार्यामध्ये सक्रिय झाले. दरम्यान शहरातील आर्किटेक्ट श्रेणिक शेटगार यांच्या मार्गदर्शनानं सागर लँड डेव्हलपर्सच्या माध्यमातून प्लॉटिंग आणि बांधकाम क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती साधली. त्यातून भेटलेल्या नफ्याचा काही वाटा ते नेहमी सामाजिक बांधिलकी जोपासत समाजातील गरजू, पीडित व्यक्ती तथा कुटुंबांना मदतीचा हात सरसावताना दिसून येतात.
या पुरस्कार सोहळ्यामध्ये जिल्हाधिकारी सचिन ओंबासे, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, संस्थेचे अध्यक्ष भैरवनाथ कानडे, तहसीलदार अरविंद बोलंगे, पोलीस अधिकारी स्वप्नील लोखंडे, धनंजय रणदिवे, डॉक्टर सुरेश वाघमारे, सरपंच रामदादा अलुरे आदी मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते. या कार्यक्रमात अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण स्वामी यांनी केलं. प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, जिल्हा Dharashiv, N T V news Marathi.